राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये खूप काही घडामोडी घडत आहेत. तर आपण पाहिलं तर काल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते Chaggan Bhujbal यांनी काल शरद पवारांची भेट घेतली आणि आज लगेचच राज्यसभा नवनिर्वाचित सदस्या सुनेत्राताई पवार यांनी देखील शरद पवार यांची गोविंद बागेमध्ये जाऊन भेट घेतली अशा चर्चा आहेत. तर आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या दोन घडा दोन ज्या घडामोडी घडल्यात, या दोन भेटी घडल्यात, या भेटीमागचे राजकारण आणि त्या अनुषंगाने घडणाऱ्या गोष्टींची आज आपण चर्चा करणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहत आहात यूट्यूब चॅनेल Halkallol. तर आपण जाणून घेणार आहोत या दोन्ही भेटींमागची पार्श्वभूमी आणि त्या पाठीमागचं राजकारण. घडलं असं की दोन दिवसापूर्वी बारामतीमध्ये अजित पवारांनी सभेचं आयोजन केलं होतं. तर आपण पाहू शकता की या सभेसाठी अजित पवारांना त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये म्हणावी तशी गर्दी जमवता आलेली नाहीये, त्या माध्यमातून त्यांना लोक जमवता आलेली नाहीये. या गोष्टीचा कुठेतरी दूरगामी परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या राजकारणावर होऊ शकतो हे जाणण्या इतपत चाणक्य बुद्धी Chaggan Bhujbal यांच्याकडे नक्कीच आहे. त्यांना माहिती आहे की लोकसभेला काय घडलं, लोकसभेला मनोज जरांगे हा फॅक्टर चालला, त्याचाच परिणाम महायुतीला झाला आणि महायुतीच्या निकालावरती झाला. महायुतीला प्रामुख्याने त्यामधला घटक पक्ष अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस याला त्याचा खूप मोठा फटका बसला आणि त्यांचा एकच उमेदवार निवडून आला, त्यांचे इतर उमेदवार हे पराभूत झाले. तर या सर्व गोष्टीचा दूरगामी परिणाम विधानसभेवर देखील होऊ शकतो. त्यामुळे मनोज जरांगे यांच्यामुळे शरदचंद्र पवार गटाची जी राष्ट्रवादी आहे त्यांना जो झालेला फायदा आहे तो फायदा किंवा त्याच्यामुळे होणारं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नुकसान हे कसं टाळता येऊ शकतं? तर Sharad Pawar हे जणू काही अदृश्य असणारा हात आहे मनोज जरांगे यांच्या पाठीमागचा, हे कुठेतरी सगळ्यांनाच माहिती आहे, अशा चर्चा देखील आहे. परंतु आता यामध्ये Sharad Pawar दोन दगडावरती हात ठेवून आहेत, म्हणजे ते पॅरलली ओबीसीला देखील सपोर्ट करत आहेत आणि मराठा समाजाला देखील सपोर्ट करत आहेत. मग मरा एकतर तुम्ही मराठ्यांसोबत आहात किंवा एकतर तुम्ही ओबीसी समाजासोबत आहात, यावरती तुम्ही स्पष्टोक्ती द्यावी, यावरती तुम्ही काहीतरी स्टेटमेंट करावं. याचा परिणाम असा होईल, मराठा समाजाला त्या समाजाच्या बाजूने जर विधान केलं तर ओबीसी समाज कुठेतरी नाराज होईल, ओबीसीच्या बाजूने विधान केलं तर मराठा नाराज होईल आणि एक कोणता तरी समाज नाराज होऊन त्याचा फायदा हा राष्ट्रवादी अजित पवार गटाला होईल, किंबहुना तो महायुतीला देखील होईल, अशी छगन भुजबळ यांची धारणा असावी. त्यामुळे त्यांनी काल शरद पवारांची सिल्वर ओकवर जाऊन भेट घेतली. त्यांना काही लवकर भेट मिळू शकली नाही. दीड तास त्यांना वेटिंग रूम मध्ये वेट करावं लागलं. दीड तासानंतर पंधरा मिनिटांची त्याची त्यांची भेट झाली. त्या भेटीमध्ये काय घडामोडी घडल्या त्याचा तपशील काही बाहेर येऊ शकला नाही, परंतु या अनुषंगानेच ती भेट होती. पण यामध्ये शरद पवारांनी असं स्टेटमेंट आलं की मी चर्चा करून मुख्यमंत्र्यांशी बोलेल आणि या विषयावरती काहीतरी मार्ग काढू. छगन भुजबळांना असं वाटतंय की या माध्यमातून शरद पवार व्यक्त होतील आणि व्यक्त झाल्यानंतर त्या गोष्टीचा परिणाम समाजांमध्ये तेढ निर्माण होईल आणि एका कोणत्या तरी समाजाच्या वोट बँकेचा फटका हा महाविकास आघाडीला आणि शरद पवार गटाला बसेल. परंतु शरद पवार हे देखील कच्चे चेले नाहीयेत, त्यांनी देखील राजकारण उकळून प्यालेले आहे. गेली सहा दशकं ते या राजकारणामध्ये आहे, त्यामुळे त्यांनी नक्कीच छगन भुजबळ यांचा डाव ओळखलेला असणार आहे आणि ते कोणत्याही प्रकारचं लूज स्टेटमेंट हे मला वाटत नाही येणाऱ्या कालखंडामध्ये करतील आणि मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल यांना ते नाराज अजिबात करणार नाही. दुसरी आजच्या दिवसातली अतिशय महत्त्वाची घटना आणि किंवा घडामोड आपण म्हणू शकतो तर ती सुनेत्राताई पवार यांनी आज गोविंद बागेमध्ये घेतलेली शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे यांची भेट. परंतु नक्की ही भेट झाली आहे की नाही याच्याबद्दल कुठेही स्पष्टता नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सूरज चव्हाण यांनी तर असा खुलासा केला की अशा प्रकारची कोणती भेटच झालेली नाहीये. त्या गोविंद बागेमध्ये गेल्या असतील, परंतु त्या वेगळ्या कारणाने गेल्या असतील, काही घरगुती कारण असू शकतं, त्या गोष्टी असू शकतात, असं त्यांनी त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तर आपण असं गृहीत धरूयात की ठीक आहे, भेट झाली असेल तर त्या पाठीमागे काय गोष्टी असू शकतात. तर सध्या तरी आज मी तिला एकच गोष्ट दिसते, ती म्हणजे महायुतीमध्ये अजित पवार हे आपल्याला थोडेसे बॅकफुटला गेलेले, एकटे पडलेले दिसत आहेत. तर पुन्हा यदा कदाचित असं देखील आज ऐकायला मिळतंय की बरेचसे जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातले, त्यांचा असा आग्रह आहे की आपण महायुतीतून बाहेर पडूयात. काही आमदारांनी तर अशी देखील तयारी केलेली आहे की जर महायुतीतून बाहेर नाही पडलं तर अपक्ष लढायचं. या सगळ्या गोष्टींची आज माध्यमांमध्ये चर्चा आहे. तर कदाचित या गोष्टीचा कुठेतरी कांगोरा असू शकतो या आजच्या ज्या भेटीमागे. त्याच्यामध्ये असं असू शकतं की पुन्हा दोन्ही पवार एकत्र येण्याची शक्यता दिसून येते आणि त्या पॅचअपच्या माध्यमातून पुन्हा एकदा राज्यामध्ये चांगल्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊन चांगली ताकद निर्माण करायची, जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या, असा त्याच्या पाठीमागे हा एक दुसरा जो एक या भेटीमागे कांगोरा असू शकतो. तर पाहूयात पुढच्या काळामध्ये येणारा काळच ठरवेल की नेमकं काय होत घडतंय. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि बरंच वाहून जायचं आहे. विधानसभेला अजून दोन ते तीन महिने शिल्लक आहेत आणि त्या तीन महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा होणार आहेत. परंतु यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की की सुनेत्राताई पवार असेल यांची भेट असू, Chaggan Bhujbal असू किंवा इतर कोणताही नेता असू, Sharad Pawar हे वस्तादच आहेत आणि वस्ताद नेहमी एक आपला डाव राखूनच ठेवत असतो. त्यामुळे मला काही वाटत नाही की इतर कोणाच्याही भेटीगाठीने Sharad Pawar काही लूज स्टेटमेंट देतील, एखादं असं वक्तव्य करतील ज्याचा परिणाम त्यांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचा फटका बसेल किंवा मतदार त्यांच्यापासून नाराज होतील. जो आतापर्यंत जो फ्लो आलेला आहे किंवा एक सहानुभूतीची लाट आलेली आहे त्याचा फायदा त्यांनी लोकसभेला करून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे मला वाटतंय की त्या लाटेचा ते फायदा विधानसभेला देखील करून घेतील. आजचीच एक बातमी आहे ती म्हणजे त्यांनी मधुकर पिचड यांना साथ घातलेली आहे आणि पुन्हा एकदा जे दोन हजार एकोणीस साली बीजेपी मध्ये गेलेले, बीजेपी वासी भाजपवासी झालेले जे मधुकरराव पिचड आहेत, अकोले तालुक्यामध्ये त्यांचं फार मोठं प्रस्थ आहे. त्यांचाच मुलगा वैभव पिचड तो दोन हजार एकोणीसला बीजेपी कडून निवडणूक लढला, परंतु किरण लहामटेंनी त्यांना पराभूत केलं. ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Sharad Pawar गटामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती सगळ्या चर्चा घडताना दिसत आहेत. म्हणजे पुन्हा एकदा विधानसभेसाठी जे रणांगण किंवा मैदान तयार करण्याचं काम Sharad पवारांनी जोराने केलेलं आहे असं यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपल्याला समजेलच की नक्की काय होतंय आणि काय कशा प्रकारे ह्या राजकारणाला दिशा मिळते ते आपल्याला इथून पुढे कळेलच. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय वाटलं, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.